पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत, उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत फक्त आणि फक्त प्रभू श्रीराम यांच्या नावाचा गजर आपल्याला पाहायला मिळतोय. Ayodhya नगरी दुमदुमून गेलेली आहे. प्रभू श्रीराम यांचं स्वागत होणार आहे. मुहूर्त घटिका अगदी समीप आलेली आहे आणि याचा सगळा आढावा आमचे प्रतिनिधी विविध माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. वेदांत नेब आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, कारण सुरक्षा वाढवल्यामुळे चालण्यावरती सुद्धा आता बंधनं येऊ लागलेली आहेत. वाहनं तर खूप दूरची गोष्ट राहिली आहे. वेदांत, तुझ्याकडे काय माहिती आहे?
ज्ञानदा, रामपथावरचं हे दृश्य आपण बघतोय, एक सण उत्सव असल्यासारखं हे दृश्य आहे. मात्र सुरक्षा सुद्धा तेवढीच वाढवण्यात आली आहे, कारण सर्व VVIP movements याच ठिकाणाहून होणार आहेत. इथे डिवायडरवर चढून आपण हे सगळं दृश्य दाखवतोय. इथे कशा प्रकारे VVIP movements होतात आपण बघतोय. जे सर्वसामान्य आहेत, अयोध्यावासी आहेत, शिवाय जे राम भक्त अयोध्येमध्ये आलेले आहेत, ज्यांना निमंत्रण नाहीये, अशा सर्वांना या फुटपाथवर थांबवण्यात आलेलं आहे. फुटपाथूनच त्यांना ये जा करता येणार आहे. तर दुसरीकडे जो मुख्य रस्ता आहे रामपथ, या ठिकाणाहून ज्या VVIP movement सुरळीत व्हाव्यात त्या दृष्टिकोनातून हे सगळं नियोजन केलेलं आहे. मात्र दुसरीकडे हे सण उत्सवाचं वातावरण राहावं यासाठी जे लोक कलावंत आहेत, जे लोकनृत्य सादर करतायत, त्यांना मात्र व्यासपीठ देण्यात आलेले आहेत. फुटपाथच्या पलीकडे हे सगळे व्यासपीठ आहेत आणि कशा प्रकारे हे नृत्य सादर करतायत, कारण याच सर्व सांस्कृतिक दर्शन जे होतंय या संस्कृतीच्या दर्शनामुळेच एक प्रकारे उत्साहाचं, एक प्रकारे सण असल्याचं वातावरण, एक प्रकारे दिवाळी असल्याचं वातावरण या अयोध्येमध्ये पाहायला मिळतंय. आणि रामपथ जर आपण बघितला तर आपले कॅमेरामॅन दीपेश दाखवतील की संपूर्ण रांगोळी या सर्व रामपथावर अगदी लता मंगेशकर चौकापासून ते पुढे हनुमानगडी आणि मग नंतर श्री राम जन्मभूमी या सगळ्या मार्गावर साधारणपणे 3 ते 4 किलोमीटर अंतरावर ही रांगोळी काढण्यात आलेली आहे आणि संत महंत यायला सुरुवात झालेली आहे. VVIP movements होत आहेत आणि माहोल आपण बघतोय, सर्वत्र गाणे, श्रीरामाचा गजर आपल्याला ऐकायला मिळतोय, कीर्तन भजन सुद्धा केले जातात आणि विविध राज्यातून हे सर्व कलाकार हे लोकनृत्य सादर करतायतच. मात्र एक वेगळ्या संस्कृतीचं दर्शन, देशाच्या संस्कृतीचं दर्शन या सगळ्या निमित्तानं आपल्याला आज या सकाळच्या वेळेला या संपूर्ण रामपथावर होताना पाहायला मिळतंय. ज्ञानदा.
खरं तर रामजन्मभूमी परिसरामध्ये, राम मंदिर परिसरामध्ये चार मार्ग इथे नव्यानं स्थापित करण्यात आली किंवा त्यांना तशी नावं देण्यात आली आहेत. राममार्ग आहे, भक्ती मार्ग आहे, जन्मभूमी मार्ग आहे आणि याच मार्गावरनं प्रवास करत प्रत्येक रामभक्त हा राम मंदिर परिसरामध्ये पोहोचणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.